नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये लीला येते आणि म्हणते, अभि. अभिराम तिच्याकडे बघतच राहतो. ती म्हणते, हे बघा, प्रेम आणि कर्तव्य यामध्ये तुम्हाला कुणाची निवड करावी हे कळत नाही ना? पण हे बघा अभि, मी तुमच्यासोबत आहे आणि आपलं एकमेकावर खूप प्रेम आहे. आता तुमचं अंतराताईबद्दल जे कर्तव्य आहे ना ते पार पाडा. लीला एवढी छान बोलत असते की अभिराम स्माईल करतो. तेवढ्यात त्याचा फोन असतो आणि त्याला जाणीव होते की त्याला लीलाचा भास होतोय. अभिराम म्हणतो, हा विश्वा बोल ना. तो म्हणतो, सर ऑफिसमध्ये खूप कामं पेंडिंग आहे. नाही म्हणजे मी तुम्हाला डिस्टर्ब केलं नसतं, पण कामं तुमच्याशिवाय होणारच नाही. तुम्हाला थोड्या वेळ का होईना ऑफिसमध्ये यावं लागेल. अभिराम म्हणतो, ठीक आहे, मी करतो प्रयत्न. सर्वांनी लक्ष्मी जातात आणि दारामधून हळूच अंतराला बघतात. तेवढे अंतरा फोन घेते आणि बाहेर निघून जाते. लक्ष्मी म्हणते, सरू लक्ष ठेवा, कुणी आलं तर सांग. सरू म्हणते, वहिनी कसं सांगू? कुकू करत म्हणते, असं सांगू का? लक्ष्मी म्हणते, सरू तू पण ना एवढ्या मोठ्याने ओरडल्यानंतर सगळ्यांना कळेल. ती आता आत जाते आणि अंतराच्या पुस्तकामध्ये एक चिठ्ठी ठेवते. बाहेर येते आणि सरूच्या खांद्यावर हात ठेवते. आता सरू मोठ्याने आवाज द्यायला लागते, कू कू कू. लक्ष्मी म्हणते, सरू किती मोठ्याने ओरडतेस, चल आता. सरू म्हणते, वहिनी झालं काम? ती म्हणते, हो. ती तिच्यावरून हात ओवळत म्हणते, तुमच्या मेंदूची ना पूजाच केली पाहिजे. दोघी लपून जात असतात आणि लीला बघते आणि म्हणते, हे अंतराताईच्या रूमबाहेर काय करतात? नक्कीच काहीतरी गडबड आहे. यांनी रूममध्ये काय केलं असेल? ती आत जाते आणि सगळीकडे बघते आणि म्हणते, सगळ्या वस्तू तर जागच्या जागी आहे, पण नाही नाही, हे आल्या म्हटल्यावर नक्कीच काहीतरी केलं असणार. तिच्या हाताला पर्स लागते. ती म्हणते, ही पर्स तर लताताईची आहे. ती पर्स ठेवायला जाते आणि पुस्तक खाली पडतं. त्यामधून चिठ्ठी बाहेर येते. लीला तर घेते आणि वाचायला लागते. त्यामध्ये असतं, अंतराताई ती लीला आहे ना तुम्हाला फसवते. खरं तर ह्या घराच्या मालकीन तुम्ही आहात, पण ती अंतरा तुम्हाला असं दाखवते, तिनेच तुम्हाला घरात आणलं. एजंटची खरी बायको तुम्ही आहात, ती नाही. ते आता बरंच काही लिहितात आणि म्हणतात, तुमच्या ह्या घरातील वेलविशर. लीला म्हणते, अंतराताईने वाचली असती तर त्यांना अटॅकच आला असता. ती आता रागाने चिठ्ठी फाडून डस्टबिनमध्ये फेकते. आजी विचार करायच्या नादात पडायला लागते आणि अंतरा सावरते आणि म्हणते, आजी तुम्ही बरे आहात ना? इथे बसा बरं, तुम्हाला बरं नाही वाटत का? आजी म्हणते, नाही, माझं मन खूप अशांत आहे. अंतरा म्हणते, ठीक आहे, मग शांत करण्यासाठी आपण मंदिरात जाऊया, जायचं का? आजी म्हणते, नको. ती म्हणते, अहो आपण ज्या गोष्टीचा विचार करतो त्याच्यावर जर उपाय सापडला नाही तर समजायचा आपण विनाकारण विचार करतो. आजी तिच्याकडे बघायला लागते. अंतरा म्हणते, हे कुणीतरी सांगितलं होतं, पण कुणी ते काही आठवत नाही. आजी मनात म्हणते, हे तर मीच अंतराला सांगितलं होतं. अंतरा, चल आपण मंदिरात जाऊया. त्या दोघी निघून जातात. एजे बाहेर जायला लागतो. लीला म्हणते, एजे, आजी काही न खाता बाहेर गेल्या. एजे म्हणतो, का? ती म्हणते, अहो तुम्ही त्यांच्याशी बोलत नाही ना, त्या खूप अस्वस्थ आहे. एजे म्हणतो, वाटेल बरं, तू नको काळजी करू. लीला म्हणते, आजींचा तुमच्यावर किती जीव आहे. त्यांनी जो निर्णय घेतला तो तुमच्या भल्याचाच घेतला. अंतराताईबद्दल त्यांनी लपून ठेवलं ते तुमच्या भल्यासाठी, तरी तुम्ही त्यांच्याशी बोलत नाही. एजे, मला असं वाटतं तुम्ही त्यांच्याशी असं नको होतं वागायला. एजे म्हणतो, लीला मला पटतंय तुझं, पण लीला तू तरी तिला थांबवायला हवं होतं. ती म्हणते, अहो मी खूप थांबवलं पण ते ऐकायलाच तयार नाही. एजे म्हणतो, ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता मंदिरात जातो आणि आईला घेऊन येतो, तू काळजी करू नको. तो आता बाहेर पडतो, त्याच्यामागे लीला. तेवढ्यात गाडी येते, त्यामधून आजी आणि अंतरा उतरतात. एजे म्हणतो, आई सॉरी, मी बोलणार होतो ना तुझ्याशी, तुला उपाशी जायची काय गरज होती? आजी म्हणते, कोण म्हटलं मी उपाशी गेले? आता एजे लीलाकडे बघायला लागतो. लीला हसून म्हणते, मग काय करणार, तुम्ही आजींशी बोलतच नव्हता. पण यामध्ये माझी अंतराताईंनी साथ दिली. अंतरा म्हणते, आयडिया लीलाची होती. खरं सांगू आजी, तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्हाला लीलासारखी सून मिळाली. आता दोघी आत निघून जातात. एजे आणि आजी बघत राहतात. लीला जायला लागते. एजे म्हणतो, लीला, आणि तिच्याजवळ जातो. तिला मिठी मारणार तेवढ्यात दुर्गा जोरजोरात दार वाजवते. आरती घेऊन अंतरा आत येते आणि एजेकडे जाते. दुर्गा लीलाजवळ येते आणि चिडवत म्हणते, आज तिन्ही सांजेची वेळेस. अंतराताईने आरतीचं ताट घेऊन एजेंच्या खोलीत प्रवेश केला. लवकरच ते अशाच एजेंच्या आयुष्यातसुद्धा प्रवेश करतील. त्या दिवशी तुम्ही ह्या घरातून आऊट. आता मात्र लीलाच्या डोक्यावरून अंतराताईचं भूत उतरतं. ती शॉकून बघायला लागते. तर अंतरा एजेला मस्त प्रसाद देत असते. ती पर्वाही करत नाही की हा लीलाचा नवरा आहे. तुम्हाला काय वाटतं, ही खरंच खरी अंतरा आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.